आम्ही तीन एकरमध्ये पेरूची V N R जातीची रायपूरवरून रोपं मागवून त्याची लागवड केली आहे. साधारणतः पहिल्या सुरुवातीला आम्हाला पस्तीस टन उत्पन्न मिळालं पेरूमधून. सरासरी भाव जर काढला तर सरासरी एकोणसत्तर रुपयानं कोचिन मार्केटला आम्हाला याचा भाव मिळाला आहे आणि यातून आम्हाला एक साधारणतः पंचवीस लाखापर्यंत उत्पन्न मिळालं आहे. आणि इथून पुढे टनेज वाढणार आहे पेरूचं, एक साधारणतः तीस पस्तीस किंवा चाळीस टनापर्यंत पण पेरू जाऊ शकतो.
उच्चशिक्षित असलेल्या तरुणाने आपल्या तीन एकर शेतामध्ये वडिलांच्या सहकार्याने पेरूची बाग फुलवली. या पेरूच्या बागेतून फक्त वीस महिन्यात लाखोंचा नफा कमवलाय. धाराशिव तालुक्यातल्या वाघोली इथले अजिंक्य मगर हे व्यवसायाने वकील आहेत. त्यांनी वकिली करत करत शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले. आधी त्यांनी कांदा लागवड केली, काही क्षेत्रावर त्यांनी आंबा लावला आणि नंतर मग त्यांनी आणि वडिलांनी मिळून मोहोळ येथील समाधान भोसले यांच्या सहकार्याने V N R जातीच्या पेरूची तीन एकरावर लागवड केली.
माझं नाव अजिंक्य मगर, मी वाघोलीतला आहे आणि आमची शेती ही वाघोली शिवारामध्ये आहे. मी पेशाने वकील आहे आणि शेती सगळं नियोजन हे आमच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली होते. वडील हे शिक्षक आहेत. शाळेतला मिळालेल्या वेळातून शाळा सुटल्यानंतर संध्याकाळच्या वेळ किंवा सकाळी लवकर येऊन शेतात गड्यांना मार्गदर्शन करून किंवा कसं काय आज दिवसभरात काय काम करायचं, काय फवारणी करायची आहे, औषध कोणते द्यायचे याचं सांगून नंतर मग शाळेत वेळ देऊन नंतर उरलेल्या वेळात बागेचं नियोजन करतो आम्ही. आम्ही तीन एकरमध्ये पेरूची V N R जातीची रायपूरवरून रोपं मागवून त्याची लागवड केली आहे. आम्हाला ह्या रोपांसाठी रोपांची निवड कशी करायची किंवा बागेतनं उत्पन्न कसं घ्यायचं हे सगळं मार्गदर्शन आम्हाला मोहोळ तालुक्यातील एक शेतकरी आहेत समाधान भोसले, त्यांच्याकडून मिळालं होतं.
V N R जातीची एक हजार चारशे ऐंशी रोपे त्यांनी झारखंड इथून विकत घेतली. त्यांना एक रोप दोनशे वीस रुपयाला घरपोच मिळाले. दोन रोपातील अंतर सहा फूट आणि दोन ओळीतील बारा फूट अंतरावर त्यांनी लागवड केली. त्या रोपाला आधार म्हणून तीन एकरला तारांचे फाउंडेशन केले. यासाठी त्यांना एकरी एक लाख रुपयांचा खर्च आला.
सहा बाय बारावर लावलेले आणि हे कंपाऊंड फक्त डुकरांसाठी केले, कारण ते डुकरांचं प्रमाण जास्त आहे रानडुकराचं. रानडुकरामुळे ह्याचं नुकसान होऊ नये म्हणून हे बारा फूट आहे म्हणून पूर्ण बागेला कंपाऊंड केले तारेचं.
हे किती बारा फूट ना?
रोपांची मला लागवड सहा बाय बारावर केली. त्यासाठी मग आम्ही बोत करून त्याच्यावर शेणखत, रासायनिक खत करून त्याच्यावर रोटर करून त्याच्यावर रोपांची लागवड केली. आणि लागवड केल्यानंतर त्याला पेरू लागल्यानंतर फाउंडेशनची गरज आहे पेरूसाठी, त्यासाठी आम्ही फाउंडेशन केलं. फाउंडेशनसाठी आम्हाला एक तीन लाख रुपये खर्च आला सरासरी. आणि झाड लावल्यानंतर वीस महिन्यानंतर वीस महिन्यातच आम्हाला फळं उत्पन्न मिळालं त्यातून.
रोपे लावल्यापासून पंधरा महिन्यात या रोपांना फळं लागायला सुरुवात झाली. वीस महिन्यात फळे परिपक्व होऊन तयार झाली. एका झाडाला तब्बल वीस किलोपर्यंत पेरू निघतो असं त्यांनी सांगितलं. मगर यांनी मार्केटचा अंदाज घेत तसंच परराज्यातील मागणी पाहून कोची या ठिकाणी आपल्या पेरूची विक्री केली. एका किलोला त्यांना पंच्याऐंशी रुपये सर्वोच्च दर मिळाला, तर पस्तीस टन पेरूचे उत्पन्न त्यांना तीन एकरातून मिळाले. V N R जातीचा एक पेरू तब्बल आठशे ग्रॅम वजनाचा भरतो. हा खायला चवदार असून आतमध्ये बियांचे प्रमाणही कमी असते.
साधारणतः पहिल्या सुरुवातीला आम्हाला पस्तीस टन उत्पन्न मिळालं पेरूमधून आणि सरासरी भाव जर काढला तर सरासरी एकोणसत्तर रुपयानं कोचिन मार्केटला आम्हाला याचा भाव मिळाला आहे आणि यातून आम्हाला एक साधारणतः पंचवीस लाखापर्यंत उत्पन्न मिळालं आहे. आणि इथून पुढं बाकीचा खर्च, भांडवली खर्च वगळला तर फक्त रोपांसाठी फोम लावायचा, छाटणी आणि हार्वेस्टिंगचा खर्च जर म्हणला तरी पाच सहा लाख रुपये खर्च होईल. आणि इथून पुढे टनेज वाढणार आहे पेरूचं, एक साधारणतः तीस पस्तीस किंवा चाळीस टनापर्यंत पण पेरू जाऊ शकतो. त्यामुळं उत्पन्नात वाढ होणार आहे पुढं.
लागवडीपासून अजिंक्य मगर यांचा जवळपास बारा लाखांच्या घरात खर्च झाला असून यातून त्यांना तब्बल पंचवीस लाखांचे उत्पन्न मिळाले आहे. त्यामुळे मगर असे सांगतात की इतर शेती करण्यापेक्षा पेरूची बाग नक्कीच फायदेशीर ठरली आहे, कारण लागवडीनंतर छाटणी व्यतिरिक्त कुठलाही खर्च करण्याची त्याला गरज नाहीये. यामुळे ते तरुणांना बेरोजगार न राहता शेतीकडे वळा आणि नवनवीन प्रयोग करा असं सांगतायत.
शेतामधून तुम्हाला स्टार्टिंगला खर्च आहे भरपूर, परंतु लॉंग टर्मचा जर विचार केला तर उत्पन्न भरपूर आहे त्यातून. त्यामुळं तरुणांना तेवढंच आहे की आम्ही आता मी पण सुशिक्षित बेरोजगार म्हणावं लागेल, कारण आमची प्रॅक्टिसच चालू आहे अजून सध्या. त्यामुळं शेतीतनं उत्पन्न भरपूर आहे. आणि सध्या नोकरी जर बघायला गेलं तर नोकरी, सरकारी नोकरीचं प्रमाण कमी झालं आणि कॉम्पिटिशन सगळीकडेच वाढलेलं आहे.